मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा पहिला प्रश्न, नक्कल या शब्दाचे अनेक वचन काय आहे?
ये रहे आपके ऑप्शन.
ए नकल्या, बी नकला, सी नकली आणि डी नकलू. हे उत्तर आहे बी नकला. पुढचा प्रश्न, एकलहरे औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे?
ये रहे आपके option.
A Nashik, B Pune, C Nagpur, D Dhule. उत्तर आहे ए नाशिक. पुढचा प्रश्न, कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र कोणत्या राज्यात आहे?
ये रहे आपके option.
A Rajasthan, B Gujarat, C Bihar, D Karnataka. उत्तर आहे ए राजस्थान. पुढचा प्रश्न, ताडोबा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोठे आहे?
ये रहे आपके option.
A Amravati, B Gondia, C Chandrapur, D Thane. उत्तर आहे सी चंद्रपूर. पुढचा प्रश्न, सर्वात कमी तालुके कोणत्या जिल्ह्यात आहेत?
ये रहे आपके option.
A Dhule, B Mumbai उपनगर, सी मुंबई शहर, डी सांगली.
उत्तर आहे बी, मुंबई उपनगर. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. जगातील पहिला मानव कोणत्या देशात जन्माला आला? उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद.